फक्त मला जास्ती भाषण करायला लावू नका, मला काम करायचंय ना. तुम्हाला माहित आहे ना कसं करतो मी.
खाली आहे ना, शिवभक्तांना राहण्याची व्यवस्था करावी, त्यासाठी हॉलची व्यवस्था करावी, दोन हॉल.
शिवभक्तांना खाली राहण्याची व्यवस्था पायथ्याशी करावी अशा प्रकारची मागणी भरत शेठने केली आहे, ती आपण पूर्ण करू, कारण शेवटी शिवभक्तांची व्यवस्था झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर कुठलं गाव आहे ते, तिथे धर तिथे धनुष्यबाणाची लढाई झाली होती उंबरखिंड मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी धनुष्यबाणाची लढाई केली. जगामध्ये असा कुठलाही पुतळा नाही, तशा प्रकारचा मोठा पुतळा उंबरखिंड मध्ये आपण लावू. त्यासाठी पैसे कमी पडणार नाही, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना आज मनापासून धन्यवाद. आणि अजितदादा तिकडे आहेतच, त्यामुळे चाबी आहे त्यांच्याकडे, खोलायला मी सांगणार. आणि म्हणून आता शांत राहा. आता बघा, आता काय परत तेच बोलायला लागेल तुम्ही. आता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं आहे, रिझल्ट द्यायचा आहे. ज्या ज्यामध्ये अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी दूर करून आपण कार्यक्रम करून टाकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जेवढ्या वेळ आपण करू तेवढं कमीच आहे. एवढं राजांचं कर्तृत्व होतं, एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहित आहे. मला वाटतं अगोदर पण एक झालं ना भरतशेठ, किती तारखेला झाले? सहा तारखेला एक कार्यक्रम झाला तारखेनुसार आणि आपला हा तिथीनुसार. तुम्हाला मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल, अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे सवंगडी कोण होते? शेतकरी, कष्टकरी. आणि याच राज्यामध्ये छत्रपतीच्या आदर्शाने चालणाऱ्या राज्यात आपलं सरकार देखील आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं सरकार आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शिवभक्तांचं सरकार आहे. आणि या पाण्याची व्यवस्था कशी केली असेल हे हे सर्वसामान्य माणूस नाही करू शकत. त्यावेळेचं त्यांचं विजन, ती इंजिनिअरिंग, त्याचं आर्किटेक्चर, सगळं सगळं दिव्य दृष्टी असल्याशिवाय हे कदापि शक्य नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वसामान्य मानव नाही तर आपलं दैवत होतं, आपलं दैवत होतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जेवढे गडकोट किल्ले या राज्यामध्ये आहेत, जेवढे किल्ले या महाराष्ट्रात आपल्या राज्यात आहेत, या सर्व किल्ल्यांचं जतन, संवर्धन आणि रक्षण करण्याचं काम हे राज्य सरकार करेल. त्यामुळे तुमचं निवेदन मी घेतलेलं आहे, तुमचं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. आणि तुम्हाला मी एवढंच सांगतो, या ठिकाणी मी न बोलता जास्ती काम करतो आणि म्हणून तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते माझ्या देखील मनातलं स्वप्न आहे. आणि आमच्या सरकारला देखील आपल्या भावना कळलेल्या आहेत आणि त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, पण योग्य वेळी योग्य करेक्ट कार्यक्रम.
आणि म्हणून तुम्ही खात्री बाळगा, तुम्ही खात्री बाळगा, हा शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारावर चालणाऱ्या, आदर्शावर चालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आहे. आणि माझ्यासोबत इथं अजितदादा पण आहे, देवेंद्र फडणवीस पण आहे आणि आमचे सुधीर भाऊ पण आहे. सुधीर भाऊच्या जेव्हा शिवाजी महाराजांचा विषय होतो तेव्हा अंगात एकदम रोमांच उभा राहतो. हे खरे शिवभक्त आहेत. अरे खुर्च्या येतील जातील, पण खुर्चीसाठी लाचार होणारी औलाद नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, शिवसृष्टीला पन्नास कोटी आम्ही मागच्या वर्षी जाहीर केले, त्याच्यामध्ये आणखी वाढ करून पाहिजे ती देखील आपलं सरकार देईल. आपल्याला मी एवढंच सांगतो, आज वारकरी आषाढी निमित्त आले होते माझ्याकडे. आषाढी कार्तिकी, आता आषाढीला तर पंधरा ते वीस लाख वारकरी जातात, दोन तीन हजार दिंड्या. आषाढी कशी झाली पाहिजे? स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित. हे सरकार कोणाचं? शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, तुमच्या शिवभक्तांचं. आणि त्यामुळे प्रत्येक दिंडीला आपल्या सरकारने वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यात पण पोटदुखी सुरू झाली. अरे तुम्ही तर कधी दिले नाही, पण हे सरकार वारकऱ्यांचं. पंढरीनाथ महाराज की. आणि पाच लाखाचा विमा पण आपण उतरवला, टोल फ्री करून टाकलो, सगळी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली. पण लगेच समोरून पोट सुरू उठला, त्यांना ऍसिडिटी झाली, अजीर्ण झालं. त्याच्यासाठी पण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही काढून ठेवला मोफत. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. तुमचं हे जे काम आहे हे काम शंभर टक्के करणार, शंभर टक्के होणार. फक्त मला जास्ती भाषण करायला लावू नका, मला काम करायचंय ना. तुम्हाला माहित आहे ना कसं करतो मी.
खाली आहे ना, शिवभक्तांना राहण्याची व्यवस्था करावी, त्यासाठी खालची व्यवस्था करावी, दोन हॉल.
शिवभक्तांना खाली राहण्याची व्यवस्था पायथ्याशी करावी अशा प्रकारची मागणी भरत शेठने केली आहे, ती आपण पूर्ण करू, कारण शेवटी शिवभक्तांची व्यवस्था झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर कुठलं गाव आहे ते, तिथे धर तिथे धनुष्यबाणाची लढाई झाली होती उंबरखिंड मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी धनुष्यबाणाची लढाई केली. जगामध्ये असा कुठलाही पुतळा नाही, तशा प्रकारचा मोठा पुतळा उंबरखिंड मध्ये आपण लावू. त्यासाठी पैसे कमी पडणार नाही, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं लॉन्च आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना आज मनापासून धन्यवाद. आणि अजितदादा तिकडे आहेतच, त्यामुळे चाबी आहे त्यांच्याकडे, खोलायला मी सांगणार. आणि म्हणून आता शांत राहा. आता बघा, आता काय परत तेच बोलायला लागेल तुम्ही. आता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं आहे, रिझल्ट द्यायचा आहे. ज्या ज्यामध्ये अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी दूर करू आपण कार्यक्रम करून टाकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.